तर हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एका मिनी व्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. तर घरातले ऑल ओव्हर सर्व कामं माझे आटोपले, कारण त्यामुळे तर मी vlog बनवू शकते, कारण खूप दिवस झाले मिनी व्लॉगच बनवलेले नाहीत, फक्त मोठे व्हिडिओ पोस्ट करते. तर रोजच्यापेक्षा आज घरातले कामं पण पटापटा पटापटा आवरून घेतले आहे सकाळीच आणि जेवण वगैरे करून झाले. आता आता रिलॅक्स बसली आहे. थोडंफार व्हिडिओचं एडिटिंगचं काम केलं आणि मग त्यानंतर हा व्हिडिओ बनवते मी. अजून मला शिलाई काम पण करायचं आहे. मुलांचे शाळेचे ड्रेस थोडेसे उसवले गेले आणि 2-3 माझे पण ड्रेस आहेत ज्यांना मला फिटिंग करायची आहे. तर म्हटलं चला ते तर काम होतच राहील, तर बोलूया म्हटलं जरा माझ्या youtube फॅमिलीशी आज थोड्याशा gappa मारूया. तर आज आहे ना आमच्या दुकानावर दिंडी येणार आहे त्र्यंबकेश्वरवरून. तर खूप इच्छा होती माझी जाण्याची, पण मी जाऊ नाही शकले, कारण मिस्टर मला सकाळी बोलले, म्हणजे आदल्या दिवशी त्यांनी रात्रीच मला सांगितलेलं होतं की दुकानावर दिंडी येणार आहे, तुला यायला जमल का? तर इच्छा होती माझी, पण मग सकाळी 6 किंवा 7ला त्यांना जायचं होतं आणि मला ते शक्य नसतं झालं, कारण माऊच्या शाळेचा टाईम असतो सकाळी आणि पुन्हा ती 11 वाजता येते. पूर्ण दिवसभर मला दुकानावर थांबावं लागलं असतं, मग तिची गडबड होऊन गेली असती. आणि मुलांच्या शाळांना सुट्ट्या घेऊन मला जाणं पण योग्य नाही वाटलं, कारण थंडी गारव्याचं दादू जायला निघाला होता सकाळी, त्याला मी नाही बोलले जायला, नाही तर त्याची पूर्ण तयारी होती. म्हटलं उगाच ते त्यांच्या कामात असतील आणि मुलाकडं दुर्लक्ष व्हायचं म्हणून मग मी त्याला पण जाऊन नाही दिलं. तर दिंडी येणार होती, तर शक्य झालं तर दिवसभरामध्ये जर मला जाता आलं तर मी जाईलच. आणि दुकानावरती त्यांनी थोडंफार त्या दिंडीसाठी चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे, कारण म्हणजे प्रत्येक वर्षीच तिकडे दिंडी थांबती जेवणासाठी किंवा नाश्त्यासाठी, कधी कधी मुक्कामी पण असती. म्हणजे तिथले स्थानिक लोक कायम म्हणजे प्रत्येक वर्षीच दिंडीचं आयोजन करत असतात, पण ह्या वर्षी आम्ही पण त्यात सहभाग घेतला, एक छोटासा खारीचा वाटा. तर आमच्या दुकानावर आम्ही दिंडीसाठी चहा पाण्याची व्यवस्था ठेवली आहे. आता माझे भाचे वगैरे आहेत 2-3 जण की जे त्यांची मदत करण्यासाठी तिथं अवेलेबल असतील आता दुकानावर. आता माझं जर पॉसिबल झालं तर मी व्हिडिओ काढेलच, पण जर नाही झालं तर मी त्यांना सांगितलेले आवर्जून सकाळी की मला तुम्ही व्हिडिओ आणून द्या, कारण मला यूट्यूबवरती टाकायचा आहे. तर बघू त्यांना जमतं की नाही काढायला व्हिडिओ. जर त्यांनी व्हिडिओ काढला ना तर मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल, तर तुम्ही पण बघा. आणि काल मी आपला रेसिपीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो पण जर कोणी बघितलेला नसेल तर जाऊन बघा. चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमचा मला सपोर्ट राहू द्यात, असंच प्रेम करा माझ्यावरती. तर चला भेटूया नेक्स्ट मिनी व्लॉगमध्ये किंवा फुल व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.